भाजप आमदाराची पत्नी ठाकरेंच्या प्रचारात, सुलभा गायकवाड वैशाली दरेकरांच्या प्रचारात. कल्याणमध्ये शिंदे गटाची धाकधूक वाढली. वेळ संध्याकाळी पाच वाजताची. कल्याण लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाच्या उमेदवाराची ही प्रचार रॅली. जीपमध्ये खासदार Sanjay Raut दिसतायत, ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकर दिसतायत. मात्र जीपमध्ये सर्वात पुढे आहेत त्या सुलभा गायकवाड. तर आता सुलभा गायकवाड यांची ओळख करून घेऊया. पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार करणारे हे आमदार आठवतात? हो, हेच ते भाजपचे आमदार गणपत गायकवाड आणि सुलभा गायकवाड या त्यांच्या पत्नी. आणि त्याच सहभागी झाल्या होत्या ठाकरे गटाच्या उमेदवार वैशाली दरेकरांच्या प्रचारात.
हा राजकीय कार्यक्रम नाही, हा धार्मिक कार्यक्रम आहे. त्या ताई स्वतः आमच्याबरोबर होत्या, त्यांचे पती तुरुंगात आहेत, पोलीस त्यांच्या मागे लागलेले आहेत. ते भाजपचे आमदार आहेत, ते का आमच्या पक्षाचे आमदार नाही आहेत आणि देवेंद्र फडणवीस यांचे फार जवळचे आहेत. त्याच्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारायला हवा.
सुलभा गायकवाड ठाकरेंच्या उमेदवारासोबत दिसल्यानंतर गावभर एकच बोभाटा झाला. कल्याण लोकसभा मतदारसंघात शिंदे गट आणि भाजपमध्ये प्रचंड वितुष्ट आहे. तेव्हा भाजप आणि शिवसेनेतला वाद संपला नसल्याच्या चर्चा रंगतात.
पण जर काय असं काय घडलं असेल तर निश्चितपणे त्यांची भेट घेतली जाईल, त्यांना समजून सांगितलं जाईल. महायुतीचा धर्म हा पाळावाच लागेल आणि त्याकरता त्यांना आम्ही आवाहन करू, त्यांना तसं महायुतीच्या उमेदवाराकरता प्रचाराकरता आवाहन करू.
वादाची चर्चा सुरू होती. रात्री नऊ वाजता अखेर सुलभा गायकवाड माध्यमांसमोर आल्या आणि ठाकरेंच्या उमेदवाराच्या प्रचारात सहभागी होण्यावरून सारवासारव केली.
तिथे आमंत्रण होता की गावदेवी मंदिराचं आणि मूर्तीचे पर प्रतिष्ठापना आहे, त्यानिमित्ताने मी तिथे गेले होते. पण तिथे हे असं हे प्रकार होतं ते काही मला माहीत नव्हतं. आम्ही मोदीसोबतच आहोत आणि मोदीसोबतच राहणार.
कल्याण लोकसभा मतदारसंघ शिवसेना शिंदे गटासाठी प्रतिष्ठेचा आहे. श्रीकांत शिंदे यांच्या विरुद्ध वैशाली दरेकर रिंगणात उतरले. मात्र भाजपा आमदाराची पत्नीच वैशाली दरेकरांसोबत दिसल्यानं शिंदे गटाची धाकधूक वाढली आहे.
कल्याण लोकसभा मतदारसंघ शिवसेनेचे शिंदे गटासाठी प्रतिष्ठेचे आहे. श्रीकांत शिंदे यांच्या विरोधात वैशाली दरेकर रिंगणात उतरलेले आहेत. मात्र भाजपाचे आमदार यांची पत्नी वैशाली दरेकर यांच्यासोबत दिसल्याने शिवसेना शिंदे गटाची धाकधूक वाढलेली आहे. कल्याणहून आतिश भोई, झी मीडिया, चोवीस तास.